आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. जिंतूरमधून वाहणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन करण्यासाठी शासनाला प्रस्ताव सादर करण्यासाठी मुख्याधिकारी यांना निर्देश. पालकमंत्री मेघना बोर्डीकर. जिंतूर जिंतूर नगर परिषद हद्दीतील उलटी नदीचे जलप्रदूषण रोखण्यासाठी आणि घाट विकास करण्याकरिता नदी संवर्धन योजना अंतर्गत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून जिंतूर शहरातून जाणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन केले जाणार आहे. शहरातील सांडपाणी या नदीतून सद्यस्थितीत वाहत असल्याने प्राणी प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी व नदीकाठची धूप रोखण्यासाठी व नदीघाट विकास करण्यासाठी नदीघाट संवर्धन योजनेअंतर्गत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निर्देश दिले आहे. जिंतूर शहरातून वाहणाऱ्या व सांडपाणी जमा होणाऱ्या उलटी नदीचे संवर्धन झाल्यास दुर्गंधी मुक्त शहर तसेच सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी दूषित होणार नाही, तेच पाणी झाडांनाही कामी येईल, प्रदूषण व नियंत्रित करता येईल, जलजन्य रोगराईपासून मुक्तता मिळेल. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी खूप चांगली संकल्पना मांडली आहे, त्यामुळे जिंतूरकरांनी समाधान व्यक्त केले. K one news Maharashtra, बाबा राज के साथ.